नोव्हेंबर पंधराशे एकोणसाठ या दिवशी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. आपली टेंडन्सी असते की आपल्याला अफजल खानाचं पोट ते शाहिस्ते खानाचं बोट याच्या पलीकडे शिवाजी महाराज पाहायलाच नकोय. शिवाजी महाराज आणि विज्ञान, शिवाजी महाराज आणि दुर्गप्रेम, शिवाजी महाराज आणि स्त्री रक्षक, शिवाजी महाराज आणि साहित्य, शिवाजी महाराज आणि राजनीती, शिवाजी महाराज आणि युद्धनीती, शिवाजी महाराज आणि समुद्र, शिवाजी महाराज आणि साहित्य, या सगळ्या अनेक पैलूंनी महाराज आपल्याला ओळखून घ्यायची गरज आहे. आणि ती गरज, ती जबाबदारी आम्हा शिवच चरित्रकारांना आमच्या स्वतःवर वाटते. पण मी आज तुमच्या पुढे एका घटनेमागील घटना सांगण्याचा प्रयत्न करते. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा प्रतापगडावर काढला. किती वाजता? दुपारी दोन वाजता. रात्री किंवा दुसऱ्या दिवशी अकरा नोव्हेंबरला महाराज कुठं असतील रे? शेजारी महाबळेश्वरला. काल एवढं टेन्शन होतं, मग आज नको का चार दिवस फिरायला जायला? नाही हो, त्याच दिवशी रात्री दहा वाजता महाराज घोड्यावर मान टाकून टाच मारून अनेक सैनिक घेऊन सुसाट वेगाने सुटले. ते महाराज वाई प्रांतात गेले, वाई प्रांत काबीज केला. महाराज सातारा प्रांतात गेले, सातारा प्रांत काबीज केला. महाराजांनी वारणा नदीचं खोरं जिंकलं आणि एक डिसेंबर सोळाशे एकोणसाठ ला महाराजांनी पन्हाळ्यावर भगवा फडकवला. उन्या पुऱ्या वीस दिवसामध्ये दोनशे मैल आणि अठरा किल्ले एवढा प्रदेश महाराजांनी काबीज केला. या प्रसंगाचं वर्णन करताना कवी भूषण म्हणतो, सजी चतुरंग सैंग अंग में उमंग भरी सरजा शिवाजी संग जंग जीतना चलत है, भूषण बनद नाद बियद नगारन के नदी नद मद गे बरन के रलत है, ऐल बैल खैल बैल खलक में गैल गे गजन की ठैल फैल सैल उसलत है, तारा सो तरनी धुरी धारा पे लगत जीवी थारा पर पारा पारा बारियो हलत है, थारा पर पारा पारा बारियो हलत है. त्याच्यानंतर काय झालं, ज्यावेळेस महाराज मिरज भागात होते, हे सगळा प्रदेश काबीज करत असताना त्यावेळेस सिद्धी जोहर पासष्ट हजाराच्या फौजेने स्वराज्यावर चालू लागला. पहिली लाट गेली कोरोनाची, दुसरी लाट गेली, तिसरी लाट आली. सैन्य सीमेवरच अडवायला पाहिजे हे साडेतीनशे वर्षांपूर्वी महाराजांनी आम्हाला सांगितलं. महाराज मिरज प्रांतात होते. महाराजांनी काय करावं? प्रतापगड गाठावा. अफजल खानाला तिथं मारलं, यालाही तिथं स्थान उचला, चलो प्रतापगड. नाही हो, महाराजांनी पन्हाळा गाठला. पन्हाळा बाउंड्रीवर आहे, सैन्य बाउंड्रीवर चाललंय पासष्ट हजाराचं. महाराजांनी प्रतापगड जर गाठला असता ना तर हा सिद्धी पासष्ट हजाराची फौज घेऊन सरळ स्वराज्यात घुसला असता, रयतेची कत्तल झाली असती. महाराजांच्या या निर्णयामुळे अनेक रयतेचे जीव वाचले. महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी आपलं सांगितलं होतं, ओमायक्रॉन तिसऱ्या लाटेच्या रूपात येतोय, सीमेवरच अडकवा. नाही, ठीक आहे. पन्हाळ्यामध्ये महाराज सहा महिने अडकले. आपल्याला वाटतं लॉकडाऊनमध्ये फक्त आम्हीच अडकलो होतो. सहा महिने तब्बल महाराज पन्हाळ्याच्या वेळात अडकले होते. महाराजांनी आतिथेयपणा नाही केला, त्याला जाऊन भिडतो एकदा त्याला, तो तर राहीन तर मी तर राहीन. शक्ती चालत नाही तिथं युक्तीने काम केलं. ज्यावेळेस महाराजांच्या ताब्यात पन्हाळा आला त्यावेळेस पन्हाळ्याच्या आजूबाजूच्या परिसरातली काही तरणीबाण जिगरबाज पोरं महाराजांच्या सैन्यात सामील झाली होती. त्यातलाच एक होता शिवा काशीद. दिसायचाही महाराजांसारखं, नावही महाराजांचं, दाढी राखणार महाराजांसारखा, चालणार महाराजांसारखा, बोलणार महाराजांसारखा. एक दिवस योजनेचा भाग म्हणून महाराजांनी शिवाला बोलवणं धाडवलं. शिवा येता झाला. राजा बोलवणं धाडलं जी? हो शिवा, शिवा तू आमच्यासारखा दिसतोस असं आम्ही खूप ऐकून आहोत. जी राजा, आम्हाला बघायचंय, आम्हाला प्रत्यक्ष बघायचंय. आणि हरकला शिवा, झरदिशीने आत गेला, महाराजांचा जिरे टोप मस्तकी चढवला, अंगात चिलखत चढवलं आणि राजांसारखाच मिशीला पीळ मारत राजांच्या समोर येऊन उभा राहिला. आणि पाहत ना पाहत राहिले राजे, शिवा आरशात आमचंच प्रतिबिंब पाहिल्याचा भास होतोय. आणि शिवा म्हटला, राजा राजा द्या की इडा, जात के लढत के भेटत की त्या सिद्ध्याला. म्हणजे शिव राजा तो सिद्धी बी आम्हाला ओळखायचा नाही जे. आणि स्तब्ध राहिले राजा. शिवा तुला कसं कळलं आम्ही आमचं रूप घेऊन त्या सिद्ध्याच्या भेटायला जाणार आहोत? राजा इतक्या दिस झाला तुमच्या संगती राहतो, ते का उगा म्हणून का तुमच्या काळजाचं ठोकं बी काय सांगत्या ती ती कळतं आम्हासनी. आणि राजांनी कडकडून शिवाला मिठी मारली. राजांच्या डोळ्यातील एक अश्रूचा थेंब शिवाच्या पाठीवर पडला. अशी कौतुकाची थाप कधी कुणाच्या वाट्याला आली नव्हती, ते भाग्य शिवाच्या वाट्याला आलं. त्याच वेळेस बेटीचा भेटीचा बेत ठरला. राजांनी सिद्धीला निरोप दिला, आम्ही तहाची बोलणी करायला जाऊ. आनंदला सिद्धी, सैन्य ढिलं, वेडा गाफिल, अब दिखाएंगे उसे अल्लाह ताला की मेहरबानी, शब्बे रात का जश्न होगा, आखिर आ ही गया दख्खन का शिवा सिकंजे में, असं म्हणत सिद्धी आनंदला. आणि याच ढिलाईचा फायदा राजांनी घेतला. भर पावसाळ्या रात्री पन्हाळ्याच्या किल्ल्यावरून दक्षिणेच्या बाजूनी विशाळगडाच्या रोखाने बाजीप्रभूंना घेऊन महाराजांनी पळ काढला. पण त्याच क्षणाला महाराजांचं रूप घेतलेला शिवा काशीद सिद्धी जौहरच्या भेटीला निघाला. सिद्धी वाटच पाहत होता. पालखी येताना दिसली, आनंदला, पुढे झाला, पालखी थांबली. आज ते कदम पालखीचा पडदा बाजूला सरकला. शिवाजी राजे खाली उतरले, सिद्धी पुढे झाला. आओ राजे आओ. आणि सिद्धी राजांबरोबर शामियानाच्या दिशेने चालायला लागला. पण त्याच वेळी दोन संशयित डोळे रोखले गेले होते राजांवर. शिवाची पावलं शामियानाच्या आत पडणार त्याच वेळी ते दोन संशयित डोळे उठले. ये शिवाजी नाही हो सकता. म्यानात नेसला की तलवार उपटली, सपकन चालली, रक्ताची चिळकांडी, यातनेचा कल्लोळ उडाला आणि सिद्धी विचारता झाला, सच बता तू ही है शिवाजी? आणि कडाडला शिवा, मैं ही हूँ शिवाजी. मग मात्र सिद्धी वळाला त्या दोन संशयित डोळ्यांकडे, तुम कैसे कह सकती हो ये शिवाजी नहीं है?
हुजूर, मैंने देखा है शिवाजी. ते दोन संशयित डोळे होते फाजल खा, अफजल खानचा मुलगा फाजल खा. अफजल खानाच्या वधाच्या वेळेस मी पाहिलंय त्याला, त्यावेळेस झालेल्या झटापटीत त्याच्या मस्तकावर वार झालाय. हे तर खरे शिवाजीराजे, त्यांच्या मस्तकावरती वाराची खून पाहिजे. आणि वळाला सिद्धी, पुन्हा तलवार लखलखली, साप दिशेने चालली आणि अखेर गर्दन आली शिवाच्या, अखेर तलवार आली शिवाच्या गर्दनीवर. आणि सिद्धी विचारता झाला, मरने से पहले आखरी बार पूछता हूँ, सच बता तू ये शिवाजी. आणि कडाडला शिवा. अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आला असला तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? या शिवाची पाठ तुला फोडता आली नाही, माझ्या राजांची पाठ तू काय धरणार आहे? सोडून दे ख्वाब, महाराष्ट्राच्या मातीत उभा, इथंच माती करू. आणि सब दिशेने तलवार चालली. शिवाचं मस्तक धडा वेगळं झालं, रक्ताळला शिवा मातीत पडला, मातीसाठी खर्ची झाला. राजे मसईच्या पठारावरून निघाले. मला एक गोष्ट सांगा, शिवा काशीद आणि शिवाजी महाराज यांची भेट किती दिवसाची असेल? मोजून सहा महिन्याची. मोजून या सहा महिन्यांच्या कालावधीत महाराजांनी काय पेरलो असं शिवा काशीदच्या उरात की माणसं मरायला व्हावी स्वराज्यासाठी? अरे कडाडत्या निष्ठेची कडाड कडवट माणसं तयार करणार चालतं बोलतं विद्यापीठ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तानी तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, कडतोजी कुणीही घ्यावं, प्रत्येकाचं आयुष्य सांगेल कसं जगावं आणि कसं मरावं. एकवीस तासांचा प्रवास करून महाराजे मसईच्या पठारावर आले. मसईच्या पठारावर आल्यानंतर त्यांना खबर लागली की तीन हजाराचं सैन्य घेऊन सिद्धी आपल्या पाठलागावर आहे. आणि राजे बाजींना म्हणाले, बाजी प्रभू आपण इथे थांबू, लढू. बाजी म्हणाले नाही राजे, तुम्ही निम्मे सैनिक घेऊन पुढे जा, आम्ही निम्मे सैनिक घेऊन इथं थांबतो, स्वराज्य कामी आम्ही मरितो. राजे म्हणले नाही, संगती थांबू संगती बळू. बाजी प्रभू म्हणाले नाही राजे, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा मात्र वाचला पाहिजे. स्वराज्य कामी आम्ही तो मरितो, आमच्या मुला बाळास महाराज साहेब समर्थ. काय सांगतायत बाजी प्रभू? आमच्या मुलाबाळास महाराज साहेब समर्थ. ज्यावेळेस महाराजांना बाजी प्रभू गेल्याचं कळलं त्यावेळेस महाराज सिंधला बाजी प्रभूंच्या गावी भेटायला गेले, त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. बाजी प्रभूंना आठ मुलं होती आणि त्या आठही मुलांना महाराजांनी स्वराज्याच्या सेवेत दाखल करून घेतलं. सर अनुकंपा तत्वावर नोकरी हे तत्व छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आज महाराष्ट्रात लागू आहे. ज्यांना मुलं आहेत त्यांचं ठीक, ज्यांची मुलं लहान आहेत त्यांचं काय हो? अशांसाठी महाराजांनी रायगडावर बालपरवेशी गृह उभारलं. बालपरवेशी ते मुलं योग्य वयात येईपर्यंत त्यांची काळजी घेतली जात होती आणि योग्य वयात आल्यानंतर त्यांना स्वराज्याच्या कामी दाखल करून घेतलं जात होतं. ज्यांना मुलं नाहीत त्यांचं काय? म्हणजे एखादा सैनिक युद्धात मारला गेला आणि मागे फक्त त्याची विधवाच आहे, काय तिचं? तर तिच्यासाठी त्या सैनिकाच्या शेवटच्या पगाराची निम्मी रक्कम त्याच्या पत्नीला देण्यात होते ती.
फॅमिली पेन्शन ही योजना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची. आणि दुर्दैवाची बाब अशी की दोन हजार पाच नंतर लागलेल्या आमच्यासारख्या तमाम शिक्षक सेवकांची या महाराष्ट्र राज्यामध्ये, छत्रपतींच्या महाराष्ट्र राज्यामध्ये आमच्यासारख्यांची पेन्शन नाकारली जाते. हा आवाज कुठेतरी गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये हा अन्याय आम्ही सहन करणार नाही, आम्ही आवाज उठवणारच. ठीक आहे, ज्यांना मुलंच नाही किंवा वृद्ध आहेत, आई वडील आहेत घरात सैनिक गेल्यानंतर, अशांसाठी महाराजांनी अडीशेरी योजना चालू केली. अडीशेरी योजना, अडीच शेर धान्य प्रत्येक वेळेस त्या कुटुंबाला दिलं गेलं जाईल जाईल. महाराज जेव्हा विशाळगडावर पोहोचले त्यावेळेस त्यांना दुसरी खबर मिळाली की शिवा काशीद गेला. आणि महाराज त्या क्षणी परत पन्हाळ्याकडे जायला निघाले. सैन्य आधारलं, राजे आत्ताच तर त्या मृत्यूच्या दाढ्यातून बाहेर पडले आणि तुम्ही पन्हाळ्याकडे चालले पुन्हा. नाही राजा नाही, तुमच्या जागी कुणी बी जाईल, तुम्ही नाही, आम्हाला जावं लागेल. का राजे का? तुमच्या समोर उभा आहे ते शिवा काशीद आणि सिद्धीच्या हातून मारले गेले ते शिवाजी महाराज. आमच्या आईला हा निरोप घेऊन आम्हालाच भेटायला जावं लागेल. महाराज तडक पुन्हा पन्हाळ्याच्या पायथ्याशी नेवापूरला शिवा काशीदच्या गावी. शिवा काशीदच्या आईला निरोप मिळाला, राजा येत आहेत. लाख लाख दिवसाचं स्वप्न पुरं होत आहे त्या माऊलीचं. राजा येतोय, माझा राजा येतोय. हातात पंचारतीचं ताट घेऊन उभी राहिली ती माऊली. राजा आले, पंचारतीने आरती ओवाळली त्यांची. राजांच्या तोंडातून शब्द फुटे ना. अगं आई, असा कुठला पराक्रम गाजून आलोय की पंचारती घेऊन आरती ओवाळतीयस आमची. अगं तुझा पुत्र शहीद झाला, हा निरोप घेऊन आलो ग आई आम्ही. पण राजांच्या तोंडातून शब्द फुटे ना. तशी ती माऊली म्हणाली, ये ना राजा, ये ना, ये ना. तिनं फाटकं झडूका आथरलं. त्या फाटक्या झडूक्या तिनं त्या राजांना बसवलं. राजे बसले. तशी ती शिवा काशीची आई शिवाच्या काशीच्या बायकोला म्हणाली, अगं गुळ पाणी तर या, तोंड गोड तर कर माझ्या राजाचं, माझा राजा आला. लगबगेनी ती बायको आत गेली, गुळ पाणी घेऊन आली. राजांचं तोंड गोड करायला पुढं गुळ पाणी धरलं. अगं तुझ्या पोराच्या मृत्यूची कडू बातमी घेऊन आलो आई, तोंड कसं गोड करू, कसं गोड करू तोंड. पण राजांच्या तोंडातून शब्द फुटेना. तसं ती आई म्हणाली, एक विचारू का रे राजा? आई विचार आई. अरे एवढ्या जीवावरच्या संकटात न सुटला, सगळ्यात आधी तुझ्या आऊकडं जिजाऊकडं जायचं सोडून माझ्याकडं का रे आलास? अगं आई, तू सुद्धा माझी जिजाऊच की ग. आणि राजे म्हणाले, आई एक शिवा गेला म्हणून हा दुसरा शिवा तुझ्या भेटीला आला. तशी ती आई म्हणाली, हे काय मला माहित नाही वय राजा. आणि चमकले राजा, हाच निरोप घेऊन मी इथपर्यंत आलोय आई, आणि तुला कसं कळलं, तुला कसं कळलं? अरे येड्या, गावच्या इशीतून तुला एकट्यालाच येताना पाहिलं रे. जर माझा लेक जिता असता तर तुझ्या खांद्याला खांदा लावून आला नसता का ग आई?
ढसा ढसा ती आई रडायला लागली. शोक आवर आई, शोक आवर. तसे राजे म्हणाले, एक पुत्र गेल्याचं, एकुलतं एक पुत्र गेल्याचं दुःख काय असतो ते आम्ही जाणतो आई. तसं ती आई ताडकन म्हणाली, कोण म्हणता राजा माझा शिवा गेला म्हणून मी रडते? अरे अजून मला या देवाने एकच पुत्र का दिला म्हणून मी रडते, आणखी चार दिले असते तर आत्ता स्वराज्य कामी तुझ्या संगती धाडले असते. तशी शिवा काशीची बायको ताडकन उठली. आत्याबाई असं का म्हणता, एकच ल्यो, मग म्या कोण हाय? म्या जाईन माझ्या धन्याच्या जागी, राजा माझ्या धनी नसते राहिले ते, म्या येईन, म्या लढेन. आणि ताडकन उठले राजे, धन्य धन्य ज्या माझ्या स्वराज्यात तुमच्यासारख्या माता भगिनी, त्या माझ्या स्वराज्याला स्वातंत्र्य वीरांची कमीच नाही. आणि ऐकून आश्चर्य वाटते, शिवा काशीची बायको पन्हाळ्यावर स्त्री सैनिक म्हणून लढली आहे. ज्या वेळेस स्वराज्यावर संकट आले, इथली मनगटच नाही, इथल्या बांगड्या सुद्धा स्वराज्याच्या कामी आलेल्या आहेत. अनेक स्त्रियांनी आपले भारावरचं कुंकू दिले, अनेक भगिनींनी आपले भाऊ दिले, अनेक मातांनी आपले पुत्र दिले, तेव्हा हे महाराष्ट्र महाराष्ट्र झालं. मातीसाठी लढण्याची ही प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांची. ठीक आहे, दहा मिनिटाचा वेळ संपला.